सकाळी मंदिराचे कळस नसते दिसले आभाळी. राजे जर का आपण जन्मलाच नसता, राजे जर का आपण जन्मलाच नसता, तर हिंदूंना नव्हता जगीवाली. पतिव्रतेचे कुंकू नसते दिसले कपाळी. हॅलो, जरा मॉनिटर द्या. हॅलो हॅलो, जरा साऊंड सोडा. मॉनिटर असले जरा द्या. स्वराज्याच बांधणी तोरण, स्वराज्याच बांधणी तोरण, महाराष्ट्र ज्यानं घडविला, घडविला त्याने घडविला. अनगरजला राजा शिवाजी रणामध्ये सदा गरजला, गरजला राजा शिवाजी रणामध्ये सदा गरजला. स्वराज्याचं बांधून तोरण, स्वराज्याचं बांधून तोरण, महाराष्ट्र जन घडविला, घडविला, घडविला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सुवर्ण दिनी राजाचा जन्म शिवनेरीवरती झालेला आहे. मायबाप, अखंड भोसले घराण्याला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आनंदात न्हावून गेलेला आहे, कारण रयतेचा राजा जन्मास आलेला आहे. मायबाप रसिका हो, शिवाजी महाराजांवरती पोवाडा गायचा म्हटला तर अखंड रात्र कमी पडायची, कारण अर्ध्या पाऊण तासात मांडण्या इतकं शिवाजी महाराज सोपे नाहीत. या समरगीताच्या माध्यमातून एक प्रसंग मी आपला समोर ठेवतो, लक्ष असावा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सुवर्ण दिनी राजांचा जन्म शिवनेरीवरती झालेला आहे. अखंड महाराष्ट्र आनंदात लावून गेलेला आहे सर्वत्र.
श्री प्रज्वलित झाले. चंद्रकलेप्रमाणे राजे वाढू लागले. सोळाव्या वर्षात शिवाजी राजाने पदार्पण केलेलं आहे. मासाहेब जिजाऊ सदरेवरती बसलेले आहेत. सकाळच्या प्रहरी मासाहेब जिजाऊंची नजर तोरण्यावर गेलेली आहे. तो तोरणा मास खुणवतो. मासाहेब जिजाऊ शिवाजी राजास बोलू लागलेले आहेत, शिवबा आम्हास तो तोरणा हवाय. शिवबा आम्हास स्वराज्यास तो तोरणा हवा. आणि सोळा वर्षाचा तो राजा, आज आपण पाहतोय की आजची तरुण पिढी सोळा वर्षाची मोबाईल मध्ये गुंतलेली आहे मायबाप. पण काय होता रयतेचा राजा, काय होता माझा शिवाजी राजा. साहेबांचा आदेश होता मुठभर मावळे घेऊन पहिली मोहीम आखलेली आहे ती तोरण्यावर, आणि तोरण्याला तोरण बांधून शिवाजी राजे परतलेले. तिथूनच स्वराज्य स्थापनेला सुरुवात. स्वराज्याचं बांधून तोरण, स्वराज्याचं बांधून तोरण, महाराष्ट्र जन घडविला घडविला घडविला. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवबाला बोलावून विडा पैजेचा उचलून खान आला कसा डरकावून. या समरगीताच्या माध्यमातून शिवाजी महाराजांना जाणता राजा का म्हटलं गेलं ऐक रसिका. प्रतापगडाच्या पायथ्याशी तोरणा किल्ला जिंकल्यानंतर माझ्या राजाची कीर्ती सर्व दूर पसरलेली आहे. आदिल शहाच्या दरबारात शिवाजी राजांना पकडण्यासाठी पैजेचा विडा आखण्यात आलेला आहे मायबाप. पण राजाचं नाव ऐकतात की मुसलमानी सरदार पुढे येण्यास धजावत नव्हता. त्या दरबाराची लाज एका मुसलमान सरदारानं राखली. उंच यष्टी शरीर यष्टी आपल्या दाढीला पीळ देत तो सरदार पुढे येतो. नाव होता त्याचा अफजल खान. मोठा मगरुरीना खान बोलू लागलेला आहे. <laughs> हम लेके आएंगे शिवाजी को, हम लेके आएंगे शिवाजी को, जिंदा या मुर्दा. ही बातमी रायगडावरती गेलेले आहे. राजेही गड उतार झालेले आहेत. शिवाजी महाराज आणि अफजल खानाच्या भेटीची जागा निश्चित झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान विजापूरच्या दिशेने रवाना झाला. माझ्या राजानं अफजल खानाच्या भेटीस आलेले तो समय जवळ आला, भेटीचा समय जवळ आला. शिवाजी राजानं अफजल खानाच्या दालनामध्ये प्रवेश केलेला. शिवाजी राजांना पाहताच अफजल खान मैत्रीचा खोटा बहाणा करत बोलतो, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ शिवा आओ, हमारे गले लग जाओ. हातामध्ये वाघ नख होती, अंगात चिलखत पांघरलेली होती आणि माझ्या राजांना आलिंगन दिलेले. अफजल खान आणि शिवाजी राजांची गळाभेट होता तो क्रूर अफजल खान याने डाव साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला बिचवा बाहेर काढून माझ्या राजाच्या पाठीवरती पहिला प्रहार केलेला आहे. ओळखला डाव खानाचा, ओळखला डाव खानाचा, टरा टरा त्याला फाडला फाडला फाडला. अफजल खानाचा वध हा सर्व ज्ञात इतिहास आहे मायबाप रसिका. शिवाजी राजाने वाघ नखेने अफजल खानाचा कोतला बाहेर काढून त्याचा वध केलेला आहे. का म्हटलं गेलं शिवाजी राजाला जाणता राजा. प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या अफजल खानाचा वध माझ्या शिवाजी महाराजांनी केला, काय होते देवाची राजनीती मग रसिक जन हो, ज्या अफजल खानाची वध माझ्या राजानं प्रतापगडाच्या पायथ्याशी केला, त्याच राजाची कबर माझ्या शिवाजी राजांना स्वतः प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधलेले. शत्रूचाही सन्मान करणारा वाद हा तत्वाचा असतो. हे राजकारण होतं माझ्या राजाचं. स्वराज्य हा कोणी राजा नव्हता, तर स्वराज्य हा एक विचार होता आणि त्या विचाराला जाणता राजा म्हटलं गेलं. स्वराज्याचं बांधुनी तोरण, स्वराज्याचं बांधुनी तोरण, महाराष्ट्र त्यानं घडविला घडविला घडविला. गरजला राजा शिवाजी रणामध्ये सदा गरजला.